आपल्या मनाला खुश करायचं की मी जाऊन एवढे शेतकऱ्यांची जिंदगी बदलली, हा एक मूर्खपणा आहे. आणि हा मूर्खपणामध्ये मीही राहत होता. अरे किती लोकांचं लाईफ केलं, किती लोकांचं लाईफ नाही केलं ते केव्हा कॅल्क्युलेट केलं. एवढा देशमध्ये एवढी गरिबी, एवढा त्रास, तुम्ही विचार केलाय की आता मी सेवा संस्था फक्त नाही राहणार, आपण सगळे शेतकरी एकत्रित होऊन आवाज उठावूया. मला राजकारणामध्ये काही इंटरेस्ट नाही. सरपंच म्हणतात एकोणीसशे वोट आहे, कोणी म्हणतात देवेंद्र फडणवीस मला बोलवतात. मला काहीच इंटरेस्ट नाही राजकारणामध्ये. किती लोक आहेत ते बोला, किती वोट आहे मला ऐकायचं नाही. देवेंद्र फडणवीस काय, शिवराज चव्हाण काय, मुख्य प्रधानमंत्री काय, मला राजकारण आणि राजकारणीला मी जवळनी बघितलेलं आहे. मला राजकारणमध्ये एवढा पण इंटरेस्ट नाही आणि मला वाटत पण नाही की राजकारण हे देशला बदलू शकतो. सत्तर वर्षानंतर तीस हजार इन्कम आणि तेहतीस हजारचा खर्चा, तुम्ही काय करता? तुम्हाला शरम यायला पाहिजे. एवढे दिवस झाले अतिक्रमण, एवढे लोक आले, काय तुम्हाला प्रॉमिस दिलं, काय तुम्हाला देणार आहे ते? मला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही, मला जातपात मध्ये पण इंटरेस्ट नाही. आपली एकच जात असेल आणि ते जात आहे शेतकरी जात. तुम्ही करा निवडणुकीच्या वेळात राजकारण करा, जातपातच्या काय आंदोलन तिथे पण जॉईन करा, पण हे विसरू नका की आपली मेन जात आहे शेतकरी जात. बरोबर आहे की नाही? बरोबर वाटत असेल तर हात वरती करा. भारत माता की.